ओगलेवाडी तालुका कराड येथे कराड तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्याच्या अनुषंगाने जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले असून विविध शासकीय विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली. शुक्रवारी पंचवीस एप्रिल रोजी राजवर्धन मंगल कार्यालय ओगलेवाडी येथे सकाळी साडेदहा ते दुपारी तीन यावेळेत हा जनता दरबार होणार आहे. नागरिकांनी तक्रारींचे निवारण करण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केले आहे.
उद्या पंचवीस तारखेला राजवर्धन मंगल कार्यालय ओगलेवाडी या ठिकाणी कराड तालुक्याचा जनता दरबारचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी जनताभिमुख प्रशासन जनतेला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. आणि कराड तालुक्यातील ज्या ज्या विषयाच्या संदर्भातील प्रशासकीय विषय असतील, विकासात्मक विषय असतील, ज्यांचे ज्यांचे प्रलंबित विषय आहेत त्या सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो की उद्या त्या जनता दरबारचा आपण मॅक्झिमम लोकांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा. त्याच पद्धतीनं जीवन प्राधिकरणाकडे ज्या स्कीम्स आहेत त्यामध्ये उंब्रज आहे, पाल आहे, त्याच पद्धतीनं मसूर आणि हजारमाची, तर त्या संदर्भातली बैठकसुद्धा आपण सर्किट हाऊस कराड या ठिकाणी लावलेली आहे. त्यामध्ये बी डी ओ, तिथले सरपंच असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर ही सर्वच मंडळी उद्या त्या ठिकाणी सर्किट हाऊसला चार वाजता येणार आहेत. आणि त्या अनुषंगानेही कोणाच्या काही तक्रारी असल्यास त्या ठिकाणी आपण उपस्थित राहावे असे मी या ठिकाणी आवाहन करतो.